हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयावर 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी समाजाचा महाभरती मोर्चा धडकणार आहे. विशेष पदभरती व विविध मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा काढण्यात येत असून 8 जिल्ह्यांतून आदिवासी बांधव सहभागी होणार आहेत. 16 जुलैपासून सुरू असलेल्या साखळी उपोषणाकडे शासनाने दुर्लक्ष केल्याने आदिवासी समाजात संतापाचे वातावरण आहे. ही माहिती माजी आमदार संतोष टारफे यांनी हिंगोलीत पत्रकार परिषदेत दिली.
जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने महाभरती मोर्चाचं आयोजन हिंगोली येथे केलेलं आहे. हा मोर्चा फक्त हिंगोली जिल्ह्यापुरता नसून हा विभागीय मोर्चा आहे आणि याद्वारे आम्ही शासनाला सांगायचं की ज्या अधिसंख्य पद आहेत आदिवासी समाजामधले, जे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार 12,520 पदं ते तुम्ही ताबडतोब भरले पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की 5 महिन्यानंतर भरणार, परंतु 5 महिन्यानंतर आचारसंहिता लागणार आणि परत हे पदभरती लांबणार आहे. आणि म्हणून आमच्या विद्यार्थ्याचं म्हणणं आहे की लवकरात लवकर GR काढून त्याच्याबद्दलची जाहिरात काढली पाहिजे, नोटिफिकेशन काढलं पाहिजे, जेणेकरून ही भरती प्रक्रिया चालू झाली पाहिजे. दुसरं महत्वाचे की जवळपास 85,000 हे सरळ सेवा भरतीचे पद अद्यापर्यंत सरकारनं भरले नाही. राज्यघटनेच्या नुसार SC आणि STचे पद भरण्यासाठी किंवा निधीसाठी कुठलीही अडचण नाही, परंतु शासन हे जाणीवपूर्वक या गोष्टीकडे लक्ष देते. इलेक्शनच्या तोंडावर TRTF मार्फत जवळपास 1 ते 1.5 लाख विद्यार्थ्यांना ट्रेनिंग देण्याचं काम सरकारने केलेले, परंतु जसं इलेक्शन संपलं परत हे विसरून गेलेले आहेत. आणि म्हणून या सरकारला आता जागे करण्यासाठी आणि त्या माध्यमातून ह्या मुलांना जे साखळी उपोषण केलं किंवा आमरण उपोषण केलं त्यांना पाठिंबा देण्यासाठी महाभरती मोर्चाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. तर मुख्यत्वे आमची मागणी आहे की ह्या जागा भरल्या पाहिजेत, कारण आमचे विद्यार्थी जे उपोषणाला बसले त्यांना पाठिंबा देण्यासाठी हा मोर्चा केलेला आहे. परंतु या मोर्चामध्ये आमचे काही कर्मचारी बांधव असतील, काही आमचे शेतकरी बांधव असतील, काही आमचे युवक मंडळी असतील, हे सर्व लोक याच्यामध्ये सामील होणार आहे. आणि त्या सर्वांच्या अनुषंगाने महाभरती मोर्चा तर करणारच आहोत, परंतु बाकी इतर आमच्या समाजाच्या मागण्या ज्या आतापर्यंत पेंडिंग आहेत त्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत. त्यासाठी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी या महाभरती मोर्चामध्ये बाकीच्या मागण्या सुद्धा आम्ही ऍडिशन केलेलं आहे. पालकमंत्र्यांसोबत चर्चा झाली, पालकमंत्र्यांनी विद्यार्थ्यांसोबत चर्चा सुद्धा केलेली आहे आणि त्यांच्या पद्धतीने त्यांनी मुख्य सचिवासोबत बैठक सुद्धा झाली, त्यासोबत काही आदिवासी आमदार सुद्धा होते. परंतु हा विषय सामान्य प्रशासनाचा आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या आधिपत्याखाली हा विभाग येतो आणि त्यामुळे त्या विभागानं लवकरात लवकर जाहिरात काढावी अशी आमची त्यांना विनंती आहे.
उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये कावड यात्रेसाठी आले होते आणि त्यांनी विद्यार्थ्यांसोबत चर्चा केली आणि कॅबिनेटमध्ये हा विषय मांडतो असं त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं. परंतु मागची मंगळवारची कॅबिनेट झाली, याच्यामध्ये आम्ही माहिती काढली, कॅबिनेटमध्ये का हा विषय आला नाही. परंतु आम्हाला हा विषय मार्गी लागणं महत्वाचा. हा तो कोणी मार्गी लावला आणि कशा पद्धतीने लावला हा विषय आम्हाला त्याच्यात नाही. आम्हाला कोणतं राजकारण करायचं नाही, परंतु विद्यार्थ्याच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य झाल्या पाहिजे, हा आमचा फक्त विषय आहे. आम्हाला खरं म्हणलं तर हा आमचा काही राजकीय विषय नाही आणि त्यामुळं कोणत्याही पक्षाचे आमदार किंवा खासदार आले तर आणि त्यांनी जर आमच्या मागण्या जर शासना दरबारी मांडत असतील तर आमची काहीच हरकत नाही. त्यामुळं बीजेपीचे असो, शिंदे गटाचे असो, काँग्रेसचे असो, राष्ट्रवादीचे असो, सर्व लोक आम्हाला भेटून गेले. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं शासनासमोर हे मांडण्याचं केलं. त्या दिवशी तटकरे साहेब आले होते, धनंजय मुंडे आले होते, त्यांनी सुद्धा सांगितले की हा मी विषय आम्ही मांडतो. त्यांनी त्यांच्या पद्धतीने मांडतात आणि निश्चितच तो मांडलाच पाहिजे. लोकप्रतिनिधीचं कामच आहे, कारण इलेक्शन झाल्यानंतर कुठलंही राजकारण आपल्या महाराष्ट्रात तरी होत नाही, परंतु हा विषय मार्गी लागला पाहिजे हा आमचं म्हणणं आहे.